पंढरपूर नगर परिषदेच्या अतिशय चुरशीच्या निवडणुकीत सातव्या फेरी अखेर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी सात हजार दोनशे त्र्याण्णव मतांची निर्णायक आघाडी घेतली आहे. त्या विजयाच्या उंबरठ्यावर पोचल्या आहेत. एकूण मतांची आकडेवारी पाहता डॉक्टर प्रणिता भालके यांनी घेतलेली आघाडी तोडणे आता भाजपा उमेदवार श्यामल शिरसट यांना अशक्य दिसत आहे. प्रणिता भालके यांचा विजय त्यामुळे निश्चित मानला जात आहे. त्यामुळे भालके गटाच्या कार्यकर्त्यांनी आतापासूनच आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली आहे. गुलालाची मुक्त उधळण करत त्यांनी आपला आनंद साजरा करायला सुरुवात केली आहे.
ताई, अभिनंदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.